श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. आणि स्वामींची भक्ती करत असताना स्वामींची साथ ही त्या भक्तांना भेटतच असते ज्या भक्तांनी मनापासून स्वामींची सेवा केलेली आहे. भलेही एखाद्या भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींचे चमत्कार लगेच नाही झाले तरी देखील हरकत नसते, परंतु ज्या भक्ताने स्वामी सेवेचा मार्ग पकडलेला आहे त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये चमत्कार, स्वामींचे अनुभव हे नक्कीच येणार असतात. फरक मात्र एवढा असतो की काही भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींचे अनुभव पटकन येतात तर काहींना वेळ लागत असतो. परंतु स्वामींवर जर विश्वास असेल ना, कधी कधी परीक्षा देखील पाहिली जात असते. त्यामुळे एखाद्या भक्ताची एवढी परीक्षा पाहिली जाते की तो भक्त सेवेमध्ये राहतोय की नाही किंवा सेवा सोडून निघून जातोय अशी देखील वेळ येत असते. परंतु जो स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवतो की नाही, माझे स्वामी आहेत आणि मला एकटे सोडणार नाहीत. स्वामी जसे म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि मी आज सेवा करायला स्वामींची लागलेलो आहे म्हणजे स्वामी माझ्या देखील बरोबर नक्कीच राहणार आहेत आणि स्वामींसाठी अशक्य असं कोणतीच गोष्ट नाही. मग माझ्याच आयुष्यामध्ये चमत्कार का बरं होणार नाहीत असा जर विश्वास असेल, माझे स्वामी माझ्या आयुष्यात देखील खूप मोठा चमत्कार नक्कीच करतील आणि असा विश्वास ठेवून जर स्वामींची सेवा करायला लागले तर नक्कीच स्वामी त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये सुंदर सुंदर अनुभव हे देत असतात. परंतु विश्वास हा खरोखरच खूप महत्त्वाचा आहे. विश्वासाने जग जिंकता येते हे प्रत्येकाला माहीत असेल किंवा नसेल, परंतु ज्याचा विश्वास मोठा असतो तोच खरो खरोखर जिंकत असतो. कारण मनामध्ये विश्वास असणे हे खूप गरजेचे आहे. माझे स्वामी मला कधीच एकटे सोडणार नाहीत हा विश्वास जर असेल ना तर कितीही मोठे संकट असले तरी देखील त्या संकटातून स्वामी नक्कीच बाहेर काढणार. आणि जर तुमचा विश्वास कुठे डगमगला तर मात्र खरोखरच तुम्ही केलेल्या सेवेचं फळ मिळणं खरोखरच खूप कठीण जातं. कारण नेहमी विश्वास हा सर्वोपरी असतो आणि जिथे विश्वास असतो ना तिथे विश ईश्वराला यावंच लागतं. कारण स्वामी नेहमी म्हणतात की मला चमत्कार करायला कधीच आवडत नाही, परंतु माझ्या भक्तांचा माझ्यावर एवढा विश्वास असतो की मला तिथे जाऊन चमत्कार करावा लागतो. आणि जेव्हा स्वामींचा चमत्कार होतो ना तेव्हा प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये अनुभव हे नक्कीच येत असतात. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताई या अमरावती येथील आहे. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये जे स्वामींनी दिलेले सुंदर सुंदर अनुभव आहेत ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ मॅडम. अं, मला ना तुम्हाला अनुभव सांगायचा होता.
बरं बरं नाव सांगायचंय का ताई?
हा सा नाही सांगितलं तरी होते ना ताई?
हो चालतं चालतं.
हं.
तुमची इच्छा असेल तर सांगू शकता ना, म्हणजे राहता ते ठिकाण, जिल्हा, तालुका काय सांगायचं असेल तर.
मी अमरावती अमरावती अमरावती.
बर. कशाला स्वामींच्या सेवेमध्ये किती दिवस झाले?
अं, मग तरी मी बरेच दिवस झाले अं, आले आहे इथे ना. अमरावतीपासूनच स्वामी सेवा करते आहे. अमरावतीत आले तेव्हापासूनच.
हां हां हां.
हां, मला अनुभव सांगायचा होता.
बरं बरं सांगा ना, काय आले अनुभव?
अं, मी ना स्वामी समर्थांचे नाही का गुरुवार करायची.
हं.
ते सामा तर त्या अकरा गुरुवार करायची आणि नाही का मी स्वामी समर्थांचं ज्या दिवशी हे होतं ना आपलं काय म्हणतात त्याला गुरुपौर्णिमा होती ना, तर त्या दिवस माझेवाले अकरा गुरुवार त्याच दिवशी संपले होते.
हां हां हां.
त्या शेवटचाच गुरुवार होता आणि त्याच दिवशी गुरु गुरुपौर्णिमा पण होती.
हं. हं. हं, हं.
तर मी ना त्यांच्यासाठी सगळंच आहे म्हणजे पुरणाची पोळी, भजे वगैरे सगळंच काही केलं होतं.
हं, हं.
आणि मी मग मी नाही का ते ताट वगैरे नाही का दाखवून दिलं, स्वामींजी पुढे ठेवलं.
हं. हं.
तर मी फक्त म्हणजे पाण्याचा ग्लास वगैरे सगळं ठेवून दिलं होतं. फक्त मी काहीतरी आणायला घरात गेली तर तेवढ्यात ना कुत्रं आलं.
हं.
कुत कुत्रं आले आणि कुत्र्याने नाही का मी म्हणजे जी पुरणाची पोळी खाली ठेवली होती आणि मग बाकीचे सगळं सामान वरती ठेवलं होतं.
हं.
पुरणाची सगळ्यात आधी पुरणाची पोळीच खाल्ली मॅडम ताई त्यांनी.
अरे वाह! <chuckles> हां, हां.
हो, पुरणाची त्यांनी पुरणाची पोळी खाल्ली आणि मग भजे वगैरे खाल्ले त्यांनी.
अरे वाह! म्हणजे जेवण करायला तुमच्या घरी आले ताई.
हा, आणि म्हणजे जे मी जे जे साहित्य केलं होतं ना स्वामींजीसाठी ते सगळं खाल्लं ते त्यांनी, सगळं खाल्लं.
अरे वाह!
हो.
तुम्ही खूप मनापासून बनवलं असेल स्वामींसाठी.
आणि
<chuckles>
स्वामींसाठी तर म्हणजे गुरुवार पण होता आणि गुरुपौर्णिमा पण होती ना त्या दिवशी. मग आपण करतोच ना स्वामींजीसाठी नैवेद्य सगळेच जण करतो.
हो, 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 हो. नाही पण प्रत्येकाचंच ग्रहण होतो असं नाही ना हो ताई.
हो, आणि स्वामींजीच्या केंद्रामध्ये पण स्वामींजींनी प्रसाद खाल्लेला आहे ना.
अरे वाह!
हे पण हा तो पण अनुभव पाहिलेला आहे मी. अनुभव आहे तो म्हणजे ते ज्यांनी दाखवलेला आहे अक्कलकोटला अक्कलकोटला बघा की खाल्लेला आहे स्वामींजींनी.
हां, हां, हां. हां, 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 हां.
हा, तर तो अनुभव पण आहे म्हणजे ऐकलेला आहे तो.
हां, हां, हां. ते लहान मुलाच्या रूपात येऊन खाल्लेला तो ना?
तर म्हणून हा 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 तो लहान मुलांच्या रूपात येऊन म्हणजे ते तेव्हा तर तो पण अनुभव मी ऐकला.
हं, हं. हां, हां. हं, हं. हं, हं.
तर ते त्यांनी ना आणि पूर्णच खाऊन टाकलं ताई ते, म्हणजे असलं काहीच नाही ठेवलं समजा.
हां, हां, हां. हां, हां, हां.
नाही आ, महत्वाचं म्हणजे अ, तुमचा प्रसाद ग्रहण केला हे पण खूप छान आहे ना ताई. ते पण घरी येऊन ताई.
हो आणि बरं असंही नाही की बा माझ्या घरी म्हणजे ला म्हणजे असं ब्राऊन कलरचं म्हणजे लाल कलरचं असं कुत्रं आलं आणि ते म्हणजे असं कुठून आलं काय आलं काही मलाही नाही समजलं, पण नाही का आलं आणि त्यांना कसं माहीत पडलं की मी आता म्हणजे ते नैवेद्य दिलेलं आहे म्हणून स्वामींजीला.
हो ना, हो ना. आणि तिथं ठेवलेलं आहे.
आणि ती हा आणि मी तिथेच ठेवलेलं आहे आणि ते बरोबर येऊन ते पुरणाची पोळीच खायची का, पण ते खाली ठेवलेली सगळ्यात आधी तीच पुरणाची पोळी वगैरे खाल्ली.
<chuckles> अरे वाह! हं, हं. अरे वाह!
आणि एकदा ना ताई माझ्या ना हो तुम्हाला हे पण सांगायचं आहे, माझ्या घरी ना मी जेव्हा स्वामींजीचे हे करते ना ताई, दिवा लावते ना, तर माझ्या दिव्यामध्ये नाही का फुलं तयार होते ताई.
हं. अरे वाह! म्हणजे तुमची सेवा स्वीकार होते ताई, स्वामी स्वीकार करताय.
हो का? असं आहे, असं असते का त्याच्यामध्ये?
हां. हां, हां, हां. संकेत असतो. सुरुवातीला बघा एखादा भक्त जरी अ, सेवेमध्ये आला ना, तर लगे-लगेच त्यांच्या दिव्यामध्ये आकार बनत नाही ताई.
हां. हां हां.
काही बनत असतो.
तर मग आप आपण जर जशी जशी पूजा करतो तसं तसं म्हणजे हे होतं का आपल्याला?
हां, भक्ती असं म्हणजे आता बघा ना, आपण असं काही पैसे ठेवायला बँकेत सुरुवात झाली, की बँक बॅलन्स कसा वाढत जातो.
हां हां.
त्या पद्धतीने भक्तीचा बॅलन्स वाढत जातो आणि त्याच्यानंतर ती सेवा ईश्वरापर्यंत पोहोचते ना.
हां.
मग त्या संकेत देतात, की बाबा काहीतरी सेवा पोहोचलेली आहे म्हणून ती सं अ, हे देतात, संकेत देतात तुम्हाला.
आणि सप्तशृंगी माताचे पण मी पारायण केलेले आहे, म्हणजे ते न हे अकरा गुरुवार अकरा गुरुवार म्हणजे मी ते मी रोजच वाचायची, ते पण ते पण पारायण केलं ना, तर त्या दिवशी देवीने पण माझीवाली ती पण पूजा स्वीकार केली समजा, असंच म्हणावं लागतं मला.
हां, हां. हां. अरे वाह!
हो ती पण म्हणजे हो म्हणजे मी म्हणजे रोज अध्याय वाचायची पूर्ण, म्हणजे तेरा जे अध्याय आहे ना ते पूर्ण तेरा अध्याय रोज वाचायची, रोजच वाचायची.
हां, हां. हां, हां. अरे वाह! म्हणजे दुर्गा सप्तशतीचे पाठ.
हो. हा हा हा.
हां, हां, हां. अरे वाह, वाह!
म्हणजे मला कोण सांगितलं नव्हतं पण मी तशीच रोज वाचायची.
हां, हां. अरे वाह!
हा आणि
त्याच्यामुळे म्हणजे आपले ते म्हणजे आदिशक्ती मायेचं पण रूप अ, म्हणजे प्रसन्न होतं ना हो. आता मग दुर्गा सप्तशतीचे पाठ केले की आपण नवरात्रीत पण करतात ना दुर्गा सप्तशतीचे पाठ?
हो ना, मग मी ते नवरात्रीमध्ये पण केले होते, म्हणजे ते चैत्राचे नवरात्र येते ना तेव्हा पण वाचलं होते नऊ दिवस, म्हणजे नऊ दिवस.
हां, हां.
आणि आपले हे पण राहते ना तर ते पण ते पण नऊ म्हणजे नऊ दिवस वाचत असते.
हां, हां.
हा हा.
म्हणजे ते तसंच असतं ताई. आपण स्वामींच्या सेवेमध्ये आलो ना, की आपोआप स्वामींची इच्छा असते कधी कोणत्या वेळेस कोणत्या सेवा करून घ्यायची ना, की ते सेवा करून घेतात.
हम्म.
आपल्याच मनात ती जागरूकता निर्माण होते ताई.
आणि माझ्या घरी ना का ताई रोज जर मी फुलं वाहले ना ताई, तर त्याच्यातलं एक फुल तरी खाली पडतं ताई. रोज खाली.
अरे वाह! <chuckles> म्हणजे खूप छान-छान संकेत आहेत तुमच्या घरामध्ये ताई.
हो, हे पण आहे. हां. बरं मी असं काही प्रश्न टाकला की बा स्वामी माझी इच्छा ही लवकर पूर्ण होईल का? तर अ, बरं ते अर्ध्या घंट्यानं किंवा अं, एका घंट्यानं ते पडलंच पाहिजे ते, असं आहे.
हां. अरे वाह! म्हणजे ते उशिरा, लवकर तरी इच्छा पूर्ण होणार आहे, पण थोडा वेळ लागणार आहे असं.
हां, हां. ते ते तसंच.
हं.
हां, तर असं संकेत म्हणजे असं म्हणजे मी जेव्हा केव्हा आणि ती मी लक्ष्मीला रोज फुल वाहते, ती लक्ष्मी माता पण रोज फुल पाडते. <chuckles> असं आहे.
अरे वाह! <chuckles> म्हणजे <chuckles>
हो, हो. लक्ष्मीला फुल वाहलं की ती पण तशीच करते.
हां, हां, हां.
मग फुल रोज पाडते ती, असं आहे.
म्हणजे ईश्वराची कृपा आहे तुमच्यावर, स्वामींची पण आहे, माता लक्ष्मीची पण आहे.
हो, अशीच पाहिजे ना ताई मग कृपा.
हं. पाहिजे, पाहिजे तर हो.
हो, ती कारण की कसं आहे आपल्याला म्हणजे तेवढा तर आशीर्वाद पाहिजेच ना.
पाहिजे, हो ना.
बाकी काही नको पण देवांचाच आशीर्वाद पाहिजे, बाकी कोणाचाच आशीर्वाद नको, आहे की नाही?
हो, ईश्वराची साथ तर पाहिजेच ना ओ ताई. ईश्वराची साथ असल्याशिवाय अशक्य गोष्टी शक्य होत नाहीत ताई.
हो ना. आणि अ, ताई माहिती आहे का अजून एक परत नाही का एक थोडा अजून अजून सांगू का एक अनुभव अजून?
हो, हो. आहे तर सांगा ना.
हां. अ, ताई मी नाही का त्या दिवशी नाही का स्वामींजीला नैवेद्य दाख म्हणजे ना हेच केलं होतं, अ, ताटच ग्रहण केलं होतं, तसंच नैवेद्य केला होता.
हां.
तर अं, माझ्या घरी नाही का ताई स- अ, बरोबर अक अकरा वाजता गाय आली ताई. पांढऱ्या कलरची छोटी छोटी गाय आली.
अरे बापरे!
हां, छोटं म्हणजे असं वासरू टाईप नसते का ते पांढऱ्या कलरचं.
हां. हां, हां. मिनी काऊगत का?
हां. तर अ, अशी म्हणजे लहान लहानच होती, जास्त मोठी पण नव्हती गाय. आली ताई आणि माझ्या घरी घरी नैवेद्य तो खाल्ला ताई.
अरे वाह!
हो, तो पण नैवेद्य गाय. आणि ताई माझ्या घरी नाही का छोटी गाय रोज यायची ताई. मी म्हणजे हे करायची ना, रोज यायची.
हां, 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 हां. अरे वाह! म्हणजे खूप छानच संकेत आहेत ताई.
म्हणजे गायच्या रूपात पण येतात ना स्वामींजी म्हणतात, असे म्हणतात ना.
हो, हो, हो. गाईचं रूप तर आपण बघा ना, आपल्या हिंदू धर्मामध्ये तेहतीस कोटी देवांचं मानलं जातं ना रूप ताई.
हां.
आणि काही काहींना तर एखादं असं म्हणजे सेवा वगैरे करायची असेल तर भेटत सुद्धा नाही.
तर
आणि तुमच्या घरी स्वतः चालून येते ताई.
पण आणि माझ्या घरी मग तुम्हाला सांगते ना ताई की पोळी खाल्ल्याशिवाय किंवा मग मी नाही का काय करायची, पोळी द्यायची आणि नाही का त्यांना थोडंसं पाणी पण म्हणजे ते पाणी लावतात ना तोंडाला, तर तर ते पाणी लावायची मग.
हां, हां.
म्हणजे मग म्हणजे पूर्ण म्हणजे जेवण केल्यासारखं झालं होतं ना मग ते, आहे की नाही?
अरे वाह! हां, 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 हां. हो ना, हो ना. आणि आल्यानंतर ना हळदी-कुंकू पण लावून आशीर्वाद
मग हां, हळदी हळदी कुंकू तर लावतेच ताई. मी कुठलीही गाय आली ना माझ्या घरी, संध्याकाळी माझ्या घरी येतातच गाया, पण मी हळदी कुंकू लावल्याशिवाय म्हणजे ते मी हे जाऊच नाही देत, असं आहे.
हां. अरे वाह! हां, हां.
हां, पहिले दिवस म्हणजे जेव्हा केव्हा ती गाय यायची ना छोटीवाली, मी रोज हळदी कुंकू लावायची तिला आणि तिच्या पाया वगैरे पडायची आणि मग तिला पोळी वगैरे द्यायची.
अरे हां, हां, हां. नाही खूप छान आहे ताई.
हां.
म्हणजे असं आणि
म्हणजे हे सर्व जे संकेत आहेत ना, ते म्हणजे शुभ लाभाचेच संकेत आहेत ते.
हो का?
हं.
म्हणजे रोजच यायची ताई ती गाय. आता इतक्यात म्हणजे आता तर येऊनच नाही राहिली, पण ती रोज मी जेव्हा केव्हा म्हणजे ते स्वामींजीचे ते पारायण करायला बसली की म्हणजे पारायण झालं की ती आलीच पाहिजे माझ्या दारात, असं झालं.
हं. हं. अरे वाह! <chuckles>
हो, किंवा आरती झाली तर ती दारात ह म्हणजे हजरच राहायची. म्हणजे आरती संपली का ती म्हणजे हंबर म्हणजे अशी हंबरतात ना, तर ती अशी हंबरायची आणि म्हणजे सांगायची की मी आली बा म्हणून.
हां. हं. अरे वाह!
असं त्यांचं.
म्हणजे संकेत द्यायची की मी आली आहे तुमच्या इथे म्हणून ती हंबरायची.
हा, असं झालेलं आहे.
अरे वाह!
रोजच यायची ताई, रोजच रोज यायची.
हां, हां, हां. किती छान संकेत आहेत ताई.
हा, आणि सकाळी सकाळी नाही आली की संध्याकाळी हजर राहायचीच ताई असं.
म्हणजे हां, हां, हां. अहो गायी नुसती स्वप्नामध्ये आली तरी किती छान म्हणतात शुभ लाभ होतो, धनलाभ होतो आणि तुमच्या तर घरी येते ताई साक्षात.
हम्म. <laughs> पण आता त्याचं मला लवकरात लवकर फळ मिळायला पाहिजे ना मग ताई, असंही वाटतंय ना.
हो, हो. भेटतं ना हो ताई, आपण केलेली सेवा कोणतीच वाया जात नाही ना हो.
<laughs>
आणि स्वामींच्या सेवेमध्ये तर तुम्ही एकदा जरी श्री स्वामी समर्थ मनापासून म्हटलं, तरी ते वाया जात नाही.
हा, ते तर आहे.
मग तुम्ही केलेली सेवा कशी वाया जाईल सांगा बरं?
हो, ते तर आहेच म्हणा. की आणि ताई असं म्हणजे असे खूप छोटे छोटे अनुभव खूपदा आलेले आहेत मला.
हां, हां.
हा, खूपदा आलेले आहे की म्हणजे असे म्हणजे स्वामींजींनी जे अं, स्वप्नात नाही का ताई आले माझ्या आणि त्यांनी ते त्यांच्या हातामध्ये त्या गो छोटी अं, खेळाची ती गोठी नाही राहत का ताई, ती हा, त्या त्यांच्या हातामध्ये
हं. हां, हां. गोटी असते त्यांच्या हातामध्ये. हां.
ते पाण्यापाशी बसले, मी पण पाण्यापाशी बसवलं मला आणि नाही का ते एक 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 गोटी त्या पाण्यामध्ये टाकायचे ते.
स्वामी टाकत होते का?
हो, स्वामी टाकत होते, पण मला त्याचा काही अर्थ कळला नाही ते काय करत होते ते.
हां.
फक्त मला बसवलं तिथे आणि पाण्यामध्ये खूप पाणी होतं, म्हणजे ते आम्ही नदीकाठीच बसलो होतो आणि ते एक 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 काठ म्हणजे ते गोटी आहे ना ते पाण्याच्या आतमध्ये टाकत होते.
हां, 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 हां. बापरे!
हा, असं असं स्वप्न दिसलं ताई मला.
हां, हां. म्हणजे ते कदाचित दाखवत असतील, म्हणजे मला पण एवढं माहीत नाही स्वप्नांविषयी, पण मी लोकांचे अनुभव ऐकते ना, त्याच्यातूनच म्हणजे मी असं समजतं की ते कदाचित तुमच्यावर आलेले संकट असे म्हणजे टाकून देत होते, तुम्हाला दाखवत होते की मी बघ तुझ्यापासून हे दूर करतो आहे.
हा. अच्छा, याचा अर्थ असा झालेला आहे ना.
कधी-कधी असं होतं ताई, की आपल्यावर आलेलं संकट आपल्याला कधी-कधी समजत नाही स्वामींनी कधी दूर केलं ते.
हो हो हो, ते तर आहेच.
पण ते असा काहीतरी संकेत देतात, की बाबा मी तुला दाखवतोय की मी तुझ्यापासून दूर केलेलं आहे. म्हणजे पाण्यात टाकून ते म्हणजे झालं संपलंच ना ते.
हां, पण माझ्यावर कोणताही असे म्हणजे संकट खूप खूप आलेले आहेत ते. असे नाही की नाही आले. मी मरता मरता पण वाचलेले आहे.
अरे बापरे!
असं झाले हो.
हां, हां.
की मी म्हणजे पहिले ताई स्वामींजीची सेवा नाही करायची. आणि मी तुम्हाला आता एक गोष्ट सांगते की माझ्या मिस्टरांचं अफेअर आहे माझ्या भाऊजे त्याच्या भाऊजेसोबत.
असं.
तर ती तिचीच त्याचीच भाऊजे अशी म्हणजे अशी जादूटोणा वगैरे करते.
हं.
तर तिनेच मग
ताई तुम्ही नाव सांगितलेलं आहे, तो नाव मी कट करते मग हां.
हा, नाही असं काही नाही होत ताई. तुम्ही नाही केलं तरी चालते, असलं काही हे नाही.
अ, नाही नाव कट करते.
आणि
कसं आहे की तुमचा पर्सनल मॅटर आहे. जर एखाद्याने ऐकलं तर तुमचं नाव ओळखून मग म्हणणार बघा स्वतःच्या मिस्टरांचं सांगते आहे, असं पण होईल.
हां. हा ते हा ते तर आहेच म्हणा. पण हे असं झालं होतं तर तिच्यामुळे मग मला खूप मी म्हणजे अशी बघा ताई, कोणी मला कोणी वाचवलं, स्वामींजींनीच वाचवलं.
हो. हो, हो. स्वामी आईसारखं आपल्या पाठीशी उभे राहतात ना हो.
हो.
त्यांनाच काळजी आपल्या भक्तांची, लेकरागत माया करतात ताई.
आणि तुम्हाला ताई अजून एक अनुभव सांगू का? ह्या रिअलमध्येच झालेला आहे माझ्यासोबत.
हां, हां.
मी जेव्हा स्वामींजीचं करत होती ना ताई, स्वामी मला ट्विन्स बॉड बाळ आहे, दोन जुळे मुलं आहे. मला देव स्वामींजीनच दिली ताई, ते पण बाळ.
हां. अरे वाह! हो.
हां. तर ताई माहिती आहे का?
म्हणजे तुमच्या त्या मिस्टरांचा म्हणजे झालं का ते?
नाही नाही, ते चालूच आहे ताई, ते बंद नाही आहे.
अरे वाह!
हो, ते चालूच आहे, घरातल्या घरातच आहे ताई, ते चालूच आहे. मी लक्षच नाही देत ताई, ताई मी लक्षच नाही देत.
मग ते त्यांचे मिस्टर काय बोलत नाहीत का तिचे मिस्टर?
म्हणजे माझ्यासोबत का?
हां, म्हणजे तिला काय बोलत नाहीत का?
तिच्यासोबतच आहे ना ताई, भाऊजासोबतच आहे ना त्याचा.
हो ना, पण ते त्या त्या भावजईचं मिस्टर.
काहीच नाही, म्हणजे असं काही बोलत नाही, सगळं माहिती आहे त्यांना, काहीच नाही बोलत.
अरे बाप!
हा, म्हणजे पैसा मिळतो ना ताई ह्या सगळ्या गोष्टीचा.
अरे, अरे, अरे!
हा, ते त्याच्यामुळे हे सगळं आहे.
मग तुम्ही प्रयत्न केला असेल की बाबा असं का?
केला ताई, मी सगळं केलं, म्हणून तर स्वामींजीचं करते ना ताई मी. हा हा, म्हणून मी स्वामी सेवेमध्येच आले ना ताई.
हो, हो. हं, हं, हं. मग तुमचे ट्विन्स काय आहे?
माझ्या ताईनीच. हम्म.
मुलगा मुलगी आहे का दोन मुलं?
नाही ताई, मला स्वामींजीनं मुलगा मुलगी नाही दिलं, दोन्ही मुलं दिली ताई.
<chuckles> अरे बाप!
सांगा बघा काय करायचं. हो हो.
<chuckles> हां, हां.
आणि आणि ती पितात पण ताई. असं म्हणजे त्यांना मी जिथे पाहिलं ना ताई, तर त्यांनी असं म्हणजे केलेलं आहे की दारूमध्ये तिने म्हणजे दारूमध्ये दिलेलं आहे. आणि परत ते एक घा पण पाळी वगैरे येते ना आपली ताई, ते पण ते पाळीमध्ये म्हणजे ते बाळ होते तेव्हा आपल्याला म्हणजे ते खूप ब्लड जातं ना ताई, तर त्यामधून तिने केलेलं आहे म्हणतात तसलं.
हां, हां. हां, हां. अरे बापरे!
हम्म. म्हणून तो तिचंच ऐकतो, तिचंच हे करतो. म्हणून मग मी प्रयत्न खूप केला स्वामींजीला पण, म्हणजे ते नाही का ते चिठ्ठ्या वगैरे टाकतात,
हां, हां, हां.
ते पण केलं. तर स्वामींजींनी मला त्याच्यात मी प्रश्नाचे उत्तर मागितले ना, तर पहिल्या पहिल्या पहिल्यांदा स्वामींजी पशी म्हणजे जे चिठ्ठ्या टाकल्या तर तेव्हा पहिल्या पहिल्यांदा मला नाहीचा म्हणजे मी म्हटलं होतं की बा हा सुधरतो की नाही सुधरत, तर नाही दिलं आणि मग नाही का मग परत दोन तीन वेळा म्हणजे लगातार करत गेली तर हो हो उत्तर आलं.
हां. हं. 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 हां, हां, हां.
असं हां, असं हो उत्तर आलं.
मग त्यासाठी तुम्ही काहीतरी सेवा वगैरे घ्या ना ताई कोणाकडून तरी.
पण ताई मला म्हणजे काही सम म्हणजे कोणाकडनं घ्यायची असं म्हणजे काही माहीत नाही ना ताई मला, असं आहे ना.
हां, हां. बरं असू द्या ताई.
हां हां.
तुम्ही ना मला व्हॉट्सअप नंबरवर, माझा हाच व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावरती मेसेज करा ताई तुम्ही. मी जी सेवा देणारे आहेत ना केंद्रातून, ज्यांना सेवेचं एवढं ज्ञान आहे ना, त्यांचे नंबर देते.
बरं. हां हां. तर प्लीज ताई माझ्यासाठी एवढं करा ताई, कारण की कसं आहे माझावाला म्हणजे संसार तुटला नाही पाहिजे. म्हणजे मी हां.
हो ना, हो ना. नाही आणि एका स्त्रीला समजतं ना हो, कोणाचा तरी संसार तुटूच नये.
हां.
प्रत्येकाच हं.
आणि परत नाही का ताई, मी जे एक आहे की म्हणजे ती काहीच चांगली नाही ताई पाहायला, काहीच नाही आहे.
हं.
मी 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 सांगते की मी सावळा कलर आहे पण मी दिसायला थोडी छानच आहे, मी चांगलीच आहे.
हं.
हां.
नाही आणि स्वतःला कधी नावं ठेवू नये.
आणि
ईश्वराने आपल्याला रूप दिलंय म्हणजे काहीतरी विचार करूनच दिलेला आहे ना.
हां नाही. हां. आणि नाही म्हणजे तिला असं वाटते की मी खूप सुंदर दिसते आहे आणि हा माझ्याकडे, तर तसं नसते. म्हणजे आपण स्वतःहून जर दुसऱ्याच्या हे हे हा एक म्हणजे घास छिनवून घेण्यासारखंच आहे ना ताई, आहे की नाही?
<chuckles> हो ना, हो ना. हो ना, हो ना.
तर माझ्या ताटातलं ती खाते आहे ना, मग ते कसं हे करू देणार.
हं.
पण स्वामींजीसाठी स्वामींजीला तेच प्रार्थना करते रोज की बा त्याला म्हणजे थोडंसं तरी हे करा. पण त्यासाठीच मी ताई हे पारायण वगैरे करायची ते.
हां, हां. नाही ताई, आता तुम्ही सेवा जर घेतली ना कन्फर्म, तर अ, कन्फर्म म्हणजे कसं आपल्याला जो आजार आहे त्याच्यावर औषध घेतल्यानंतर फरक पडतो ना.
हा तर त्याचे हां. हां. हो हो.
हां, मग मला पण एवढं सेवेविषयी नाही माहिती, पण ज्या ज्या ताईंना मी नंबर दिले ते सेवेकरी दादांचे नंबर आहेत ना, ताई दादा आहेत, ज्याच्याकडून सेवा भेटेल त्यांच्याकडून घ्या, भरपूर नंबर आहेत.
हं.
मग त्या ताईंना प्रत्येकाला फरक पडलेला आहे ताई.
हां. हो का?
हं, मग तुम्हाला पण पडेल ना.
तर मला हां तर मला ताई मी या व्हॉट्सअपवर तुम्हाला नाही का हे टाकेल ताई, खरंच मला म्हणजे सेवा सांगा ताई, कारण की कसं आहे की माझं म्हणजे हां.
नाही, मी नंबर नंबर पाठवेन ताई, नका काळजी करू.
हां.
लगेच मेसेज केला ना तर लगेच पाठवेन आता.
आणि हो. आणि परत नाही का ताई माहिती का, मी हे जे स्वामींजीची ही सेवा करत गेली ना ताई, तर स्वामींजीच मला स्वतःहून भेटायला घरी आले पण ताई.
हं.
खरंच मी नाही गेले स्वामींजीपाशी ताई अजूनपर्यंत, पण मला स्वामींजीच येतात मला घरी भेटायला.
हो.
खरंच ताई, म्हणजे माझ्या नशीब खूप मोठं समजा, असंच म्हणायला लागते ना ताई.
म्हणजे? <chuckles> म्हणजे काय, म्हणजे कसे आले?
आहे ना ताई?
हां, म्हणजे असं सेवे अ, संकेत दिला त्याच्यातून.
हा, म्हणजे हे कसं गाईच्या रूपात किंवा कुत्र्याच्या रूपात हे हे म्हणजे देवच आले ना माझ्या घरी समजा, आहे ना.
हो, हो, हो. हो ना, हो ना. हो, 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 हो.
हा, असंच म्हणायला लागते ना ताई आता.
हो, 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 हो.
म्हणजे हे खाणारे कोण, म्हणजे मी केलेलं त्या व्यक्तीला कसं कळलं की बा हिने नैवेद्य दाखवला, आता मी जाऊ आणि खाऊ म्हणून. हे तर ते मी जर सांगितले नव्हतं ना, त्या मी त्या कुत्र्याला बघितलं पण नव्हतं कुठला होता काय होता. तर अचानक येऊन म्हणजे मी पण मी स्वतः त्यांना बघितलं खाताना वगैरे, दर्शन पण म्हणजे नमस्कार पण केला मी समजा असं.
हो ना. हं, हं. हां, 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 हां. अरे वाह!
हो.
म्हणजे तुमची सेवा निस्वार्थ भावनेची आहे ना ओ ताई. म्हणजे एवढं तुम्ही सगळं तुम्हाला माहीत असून पण तुम्ही त्या व्यक्तीबरोबर संसार करताय म्हणजे तुमचं मन
आणि ताई मला राहावंच लागत आहे ना, कारण की आता माझ्या घरी म्हणजे माझ्या आई- आईकडे चांगला आहे ताई, म्हणजे मी अशी म्हणजे हे नाही आहे आई. आणि इथे आली तर ते जेव्हापासून म्हणजे जसं हे झालं माहिती पडलं, पण असं वाटलं की काय आपण सोडायचं ताई, आपण पाहिलं दुसऱ्याच्या, जर मी ह्याला सोडलं तर दुसरा कसा मिळाला असता, कसा नाही, तर आपण जो दिला त्याच्यासोबतच राहायचं असं ठरवलं मग मी शेवटी.
हां. हं, हं. पण त्याला तुमच्या प्रेमाची कदर नाही ताई.
हम्म. नाही, प्रेमाची कदर वगैरे नाही. जसं मी म्हटलं तसं मला खायला प्यायला आणतो ताई, असं का म्हणजे हे नाही.
अरे वाह!
हां, ते तेवढं आहे पण समजा आणतो वगैरे, पण असं म्हणजे फक्त काय तिला असं वाटतं की सतत माझ्याजवळ राहायला पाहिजे असं आहे फक्त तिचं म्हणणं.
हां. हां. हां, हां.
हां, तिला पण देतो पण पण मला पण देतो, पण ती माझ्यापेक्षा तिला जास्त राहते, म्हणजे पैसा तिकडे जास्त जातो असं आहे.
हां, हां, हां.
त्याच्यामुळे तर ह्यासाठीच मी फक्त स्वामींजीला प्रार्थना करत आहे. रोज स्वामीजीला तेच कर सांगते की बा स्वामी माझी माझी तुमच्यापर्यंत थोडी जरी प्रार्थना जात असेल, पोहोचत असेल, तर मला खरंच या सेवेचं थोडं तरी फळ द्या म्हणतो, असाच म्हणत आहे.
हं, हं, हं. नाही भेटतं ताई, सेवा केलेली नाही वाया जात.
हां, ते आता मग मी तर ते म्हणतात ना, स्वामींजी म्हणतात ना की थोडा वेळ तुझा वेळ यायचाच आहे, थोडा दमादमानेच घ्या म्हणतात ना स्वामींजी, हळूहळू घ्या म्हणतात ना.
हो, हो, हो.
आता तसंच घ्या, आता तसंच करत आहे ना, हळूहळू जेव्हा स्वामींजी आता देईन तेव्हाच आता मी घेईन ते, असंच म्हणावं लागेल ना, आहे की नाही?
हं, हं, हं. हो ना, हो ना, हो ना. नाही खूप सुंदर अनुभव आहे ताई, शेअर करते मी हां.
हा ठीक आहे ताई. श्री स्वामी समर्थ ताई.
हां, श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद ताई, तुम्ही खूप सांगितल्याबद्दल एवढं मला.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर होते. स्वामींची सेवा करत असताना स्वामींची साथ भेटत ही नक्कीच असते आणि स्वामींचा आशीर्वाद हा नेहमीच आपल्या भक्तांच्या बरोबर असतो. एखाद्या भक्ताने मनापासून मागितलेली इच्छा स्वामी लगेचच पूर्ण करत असतात. खरोखरच या ताईंचा अनुभव मला तर खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर इथे मी नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. कारण जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव शेअर होतो तेव्हा प्रत्येकाला त्याची काही ना काही मदत देखील होत असते किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.